नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. खासदार प्रणिती शिंदे यांची जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक. जिल्ह्यातील विविध प्रश्नांचा घेतला आढावा. प्रशासनाला तात्काळ उपाययोजना करण्याच्या दिल्या सूचना. कासेगाव पुलावरून एक युवक वाहून गेल्याने दुर्घटनेवर ग्रामस्थांनी व्यक्त केला संताप. ठेकेदार अभियंत्यांनी पुलाच्या कामात केला हलगर्जीपणा, संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. महापालिकेच्या मेगा भरती प्रक्रियेसाठी मंगळवारी झाली सुरुवात. प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची मूळ कागदपत्र तपासणी प्रक्रिया झाली पूर्ण. आणि सोलापूर शहर जिल्ह्यात मृग नक्षत्रातील पावसाची दमदार हजेरी. शेतशिवार ओलिताखाली आल्याने शेतकऱ्यांमधून व्यक्त केले जाते समाधान. जिल्ह्यात झालेली अतिवृष्टी, शेतकऱ्यांचे प्रश्न, विजेचे प्रश्न, पाण्याच्या प्रश्नप्रसंगी नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी समवेत जिल्हा प्रशासनाची संयुक्त बैठक घेऊन मान्सून आढावा बैठक घेत नुकसानग्रस्त भागातील नागरिकांना आर्थिक मदत देण्याच्या संदर्भात सूचना केल्या.
नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे या ऑनफिल्डवर आल्या असून शहरातील विविध नाले सफाईची पाहणी करत कुंभारी आणि गर्दनहळ्ळी या गावात वीज पडून मृत पावलेल्या कुटुंबियांना प्रशासनाच्या वतीने सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासनही खासदार शिंदे यांनी दिले. तसेच या बैठकीदरम्यान प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहरातील पाणीपुरवठ्याचा प्रश्न सोडवण्याच्या अनुषंगाने दुहेरी जलवाहिनीच्या कामाचा आढावा जाणून घेतला. या जलवाहिनीची प्रलंबित कामे तात्काळ मार्गी लावून पूर्णत्वास नेण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. याशिवाय ग्रामीण भागात नदीकाठचा वीज पुरवठा सुरळीत करण्याबाबत, शेतकऱ्यांना दूध दराचे अनुदान यासह इतर प्रलंबित मागण्या आणि समस्या सोडवण्यासंदर्भात उपाययोजना करण्याच्या सूचना प्रशासनास केल्या आहेत. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, अशफाक बळोरगी, शहराध्यक्ष चेतन नरोटे, सुरेश हसापुरे, बाबा मिस्त्री, शालिवाहन माने, मनोज यलगुलवार आदींसह विविध भागातील अधिकारी, कर्मचारी आणि मतदारसंघातील विविध वरिष्ठ पदाधिकारी, नगरसेवक आदी मान्यवर उपस्थित होते.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव दुर्घटनेवर ग्रामस्थांनी संताप व्यक्त करताना जिल्हा प्रशासन, ठेकेदार आणि अभियंता यांच्या पुलाच्या कामातील हलगर्जीपणामुळे युवकाचा मृत्यू झाला असल्याचा आरोप करत संबंधितांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव परिसरात झालेल्या पावसामुळे ओढ्याच्या पुलावर आलेल्या पाण्यात मंगळवारी मध्यरात्रीनंतर एका दुचाकीवरून पूल ओलांडत असलेले तिघे जण पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेले. पाण्याचा अंदाज आणि रात्रीचा अंधार यामुळे सदरची घटना घडली आहे. यामध्ये ज्ञानेश्वर संभाजी कदम, बबन संदीपान जाधव आणि महादेव रेड्डी अशी त्यांची नावे असून त्यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबर वाहून जात असताना ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचवण्यात यश आले, तर ज्ञानेश्वर कदम सकाळपर्यंत मिळून आला नाही. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी रेस्क्यू ऑपरेशन करत युवकाची दुचाकी शोधून काढली, मात्र अद्यापही युवक बेपत्ता असल्याचे दिसून आले. दरम्यान मुळे आणि कासेगावला जोडणारा ओढ्यावरील पुलाची उंची वाढवण्याचे काम अद्यापही अर्धवटच आहे. गतवर्षी देखील अशाच प्रकारे पुलावरून पाणी वाहिले होते, मात्र त्यावेळी कोणतीही दुर्घटना घडली नव्हती. यंदा मात्र एक युवक वाहून गेल्याने कासेगावसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ रेस्क्यू ऑपरेशन पाहण्यासाठी ओढ्याजवळ येऊन थांबले होते. सदर घटनेवर ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना संबंधित ठेकेदार, अभियंता आणि जिल्हा प्रशासनाचे अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे सदरची घटना घडली असून संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे.
पुलाचं काम, तिकडलंही पुलाचं काम त्यांनी ह्याच पद्धतीनं केलं होतं, पण आम्ही तिथं तक्रार करून करून JCB आणून आम्ही स्वतः ते नळ्या काढून टाकल्या आणि नंतर मग तो लेवलमध्ये करून दिला. आणि हिथं वारंवार त्याला सांगून सुद्धा त्यानं ह्याची दखल न घेतल्यामुळं आज हा झालेला जो घटना, ही जी झालेली घटना जी आहे ही घटना केवळ त्यांच्या चुकीमुळे झाली आहे आणि त्याच्यावरती त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची गावकऱ्यातर्फे त्यांना विनंती आहे.
घटना आहे.
कोण इंजिनियर आणि ठेकेदार?
यांनी दोन तीन आता जे जे बदलले ते तर सध्या
ठेकेदार मंटाळकर आहेत आणि आता सध्या मोहोळे म्हणून इंजिनियर आहेत. याच्या अगोदरचे उंबरजे म्हणून होते.
सब
उंबरजेंच्या काळामध्ये हे प्लॅन एस्टिमेटचं हे ते सगळं पूर्ण काम झालेलं होतं आणि त्यांच्या चुकीमुळं आज आम्हाला ही वेळ बघायची पाळी आली आहे.
3 वर्षापासून प्रशासनाला याची म्हणजे दखल घ्या म्हणून आम्ही गावकऱ्याच्या वतीने निवेदन दिलं.
विरोध केला होता, तक्रार दिलं, निवेदन दिलं.
आम्ही संबंधित अधिकाऱ्याला पण बोलणं झालं होतं, परंतु त्यांनी दखल घेतली नाही. ही सदर जी घटना घडली आहे त्याला जबाबदार संबंधित अधिकारी व ठेकेदार आहे. आमच्या गावच्या वतीने अशी मागणी आहे की या दोघांनी 302 गुन्हा दाखल करावा व संबंधिताला न्याय द्यावा असं आमचं म्हणणं आहे.
त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा.
कारण त्यांचे वडील सुद्धा सध्या हयात नाही. त्यांच्या आईवर, त्यांच्या कुटुंबावर खूप मोठा म्हणजे शोककळा पसरलेला आहे आणि गावावर पण पसरला आहे. त्यामुळं गावाला अनेक नंतर परत काय अशी दुर्घटना घडू नये म्हणून याची दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे गावच्या वतीने.
9:30 वाजल्यापासून पावसाला सुरुवात चालू झाली आणि रात्रभर पाऊस चालू होता आणि उळ्याकडून कासेगावला येणारे तिघेजण ज्ञानेश्वर संभाजी कदम, बबन वानकर आणि महादेव रेड्डी हे तिघे येत असताना त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळं ते प्रवाहात वाहून गेले. त्यापैकी दोघेजण वानकर व रेड्डी वाचले आणि आपले ज्ञानेश्वर संभाजी कदम हे सध्या बेपत्ता आहेत. त्यांचा शोध मोहीम या ठिकाणी चालू आहे. खरं तर हा कॉजवे पूल हा खूप कासेगावसाठी धोकादायक ठरतोय. 2 वर्षापासून या कॉजवे पुलाचं काम चालू आहे. 17 कोटीचा निधी असला तरी ठेकेदारानं या कामाकडे दुर्लक्ष केलंय आणि हा काम रखडलेला आहे. त्याच्यामुळं जिल्हा प्रशासनानं कुठेतरी दखल घेऊन हा पूल उंचवण्याची गरज या कासेगावला असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि येणाऱ्या काळात अशा दुर्घटना होण्यापासून वाचण्यासाठी या पुलाची उंची निश्चितच वाढली पाहिजे ही अपेक्षा गावकऱ्यांकडून आहे. घटनास्थळी अग्निशामक दलाची गाडी, NDRFचे जवान आहेत या ठिकाणी. पोलीस निरीक्षक आमचे नामदेव शिंदे साहेब, त्याचप्रमाणे त्यांची टीम या ठिकाणी आहे. तलाठी साहेब, मंडळ अधिकारी यांचं या ठिकाणी आता आगमन झालेलं आहे.
आतापर्यंत काय सापडलं का पाण्यात वगैरे?
त्यांची गाडी त्या बेपत्ता आहेत. ज्ञानेश्वर संभाजी कदम यांची गाडी आता आढळलेली आहे, पण त्यांचा अजून तपास या ठिकाणी लागलेला नाही.
नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून सोलापूर शहरातील नालेसफाई आणि पावसामुळे घरात पाणी शिरलेल्या परिसराची पाहणी करत महानगरपालिका प्रशासनाला तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या.
गेल्या 4-5 दिवसांपासून पडत असलेल्या सततच्या पावसामुळे आणि नालेसफाई अर्धवट झाल्यामुळे शहरातील अनेक नागरिकांच्या व रहिवाशांच्या घराघरामध्ये पाणी शिरून नागरिकांची अहोरात्र बेहाल होत असल्याने याची गांभीर्याने दखल घेऊन खासदार प्रणिती शिंदे यांनी शहरातील मोदी नाला, पटवर्धन चाळ नाला, कारंबा नाला, कुंभारवेस नाला आदी भागात असलेल्या नालेसफाईची आणि मोदी जगजीवनराम झोपडपट्टी, भैरूवस्ती, पटवर्धन चाळ, 2 नंबर झोपडपट्टी, निराळे वस्ती आदी भागातील घरात पाणी शिरलेल्या परिसराची पाहणी केली आणि सोलापूर महानगरपालिका अधिकाऱ्यांना तात्काळ नालेसफाई, ड्रेनेज दुरुस्ती, पावसाळी पाण्याचा निचरा करण्यासाठी काम करण्याच्या सूचना केल्या.
आणि नाले क्लिनिंग करायला सोपं राहणार, कारण चॅनल डिफाईन राहणार आहे आणि that is one of the best होईल.
पण नाले क्लिनिंग झाले पाहिजे.
आणि आता आम्ही या वर्षी आम्ही तो प्रयत्न आहे त्याच्याकडे काय होतं, आम्ही फक्त दोन परत ते वर्कआउट देतो आणि
आता प्रत्येक वर्षी आता तो तुमचं एप्रिल एंड पर्यंत, मे पर्यंत होत असतं.
मे एंड पर्यंत आपण क्लिअर करतो.
नाही, आपण मग आता काय
हॅलो.
महापालिका मध्ये प्रशासक आहे म्हणून हा प्रॉब्लेम होतोय का खरं सांगा?
पाठपुरावा कमी आहे, बरोबर त्यांचं, बरोबर आहे, एकदम बरोबर.
अजून नाही नाही, कारण का लोकप्रतिनिधी असल्यावर जीबी मध्ये तो हे होता ना, दबाव असतो की साफसफाई करा.
पर्याय काय होतं हा आणि
आता कोण आहे?
पहिला ते खालचे जे प्लँक आहे ते शेवटी प्लँक आहे ते रिमूव्ह गाड्या पाणी गेलं पाहिजे.
समाधान.
अगोदर पण मी फोन केले.
लहान बाळ आहे तुमचं,
आहे ना, झोपले तो पण घरात आहे.
नको नको.
समाधान.
घरात शिरलं मॅडम, आत घरात आहे मॅडम.
ते सरकारी बाथरूम आहे, त्याच्या दरवाजापर्यंत पाणी जातं. तिकडे आम्ही अडवले तरी भर टाकून तिकडे रस्त्याला आम्ही थांबवलं, तिकडे पाणी.
मॅडम, आता बसायला जागा नाही आम्हाला घरात.
या की मावशी या.
या की मावशी या.
पण हे जे पाणी आहे ते पावसाचं खालून वर आलंय का इथून? खालून जमिनीत नाही आलं. आता घरात नाही, जमिनीतलं पाणी आलं. मोठा पाऊस झाला बघा त्या दिवशी.
यावेळी चेतन नरोटे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, संजय हेमगड्डी, बाबा मिस्त्री, मनोज गुलवार, विनोद भोसले, देवा गायकवाड, आशा म्हेत्रे, गणेश डोंगरे, अंबादास बाबा करगुळे, बाबूराव म्हेत्रे, तिरुपती परकीपंडला, युवराज जाधव, सुभाष वाघमारे, दिनेश डोंगरे, चंदू नाईक, राजू निलगंटी, शिवा म्हेत्रे, वेदमूर्ती म्हेत्रे, राजू दिवटे, यासीन शेख, समीर शेख यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी वर्ग उपस्थित होते.
मागच्या 5 दिवसापासून सोलापुरात सतत पाऊस पडतोय आणि त्याचा प्रभाव आपल्याला दिसतोय. अनेकांच्या घरात पाणी जात आहे, नाले ओव्हरफ्लो झालेत. महापालिकेची यंत्रणा कशा पद्धतीने काम करते, आपण काय पाणी केलं?
नाही, याचा महत्वाचा विषय की महापालिकेत गेले 2 वर्ष निवडणुका झाल्या नाहीयेत. आहे तिकडे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे तिकडे दबाव अभावी थोडासा हलगर्जीपणा दिसून येतो महानगरपालिकेच्या पूर्ण कार्यात. आणि त्यामुळे काय झालं, सोलापुरात जे मेच्या पहिल्या आठवड्यात सगळे नाले साफसफाई आपण करत असतो. दरवर्षीचा हा नियम आहे की पाऊस तसं बघितलं तर सप्टेंबर महिन्यात येतो, पण काही 5 वर्षापासून लवकर येतो. तर मे महिन्यात ही नाले साफसफाई झाली पाहिजे. आता आम्हाला मी मगासपासून सगळे जेवढे सोलापूरचे मेन नाले तिथे मी जाऊन आली, असं एकंदरीत दिसून येते की हे फक्त वरवर झालंय काम. हे ज्या खोला ज्या पद्धतीत झालं पाहिजे होतं ते झालं नाही आहे. आणि त्यामुळे जो परवा पाऊस पडला, जवळजवळ 80 mm पडला, त्याच्यामुळे सगळे नाले ओव्हरफ्लो झाले, चोकअप झाले, ड्रेनेज सिस्टीम पूर्ण सोलापूर शहराची खोळंबली आहे आणि लोकांच्या घरात पाणी शिरलंय, खालून पाणी येत आहे लोकांच्या घरात. हे होतं दरवर्षी, पण हे आज एवढ्याशा पावसात एवढा लवकर झालंय. तर मला असं वाटतं हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे थोडंसं सिरियसली घेणं गरजेचं आहे. आणि आज आम्ही ती पाहणी केली, पण पाणीच नाही, पण ते लवकरात लवकर उद्यापासून पुन्हा एकदा ते नाले साफसफाई झाले पाहिजेत. आणि काही ठिकाणी स्टॉर्म ड्रेन क्लिनिंग झालं पाहिजे, ते पण झालं नाहीये. आणि जो आपण 99 कोटीचा जो प्रस्ताव दिलाय तो आचारसंहितेमुळे प्रलंबित होता. आता मी UD सेक्रेटरीना फोन करून तो लवकरात लवकर प्रस्ताव, जे आपले नाले आहेत तिकडे बाजूला भिंत बांधून त्याचं चांगलं अजून थोडंसं रिफर्बिश करून, म्हणजे जे आपली लोक जी नाल्यात कचरा गाद्या पण टाकतात ते कुठेतरी पण आपले पण मला असं वाटतं जबाबदारी आहे, आपण पण त्याच्यात लक्ष देणं महत्वाचं आहे. काही ठिकाणी गाद्या, काही ठिकाणी बिछाने सगळं टाकलंय, तर ते त्याच्यामुळे पण चोकअप होत आहे, तर ते थांबवण्यासाठी.
महापालिकेच्या मेगा भरती प्रक्रियेसाठी मंगळवारी पहिल्या दिवशी तात्पुरत्या निवड आणि प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची मूळ कागदपत्र तपासणी प्रक्रिया पार पडली.
सोलापूर महानगरपालिकेत प्रथमच होत असलेल्या मेगा भरती प्रक्रियेसाठी मंगळवारी पहिल्या दिवशी तात्पुरत्या निवड आणि प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची मूळ कागदपत्र तपासणी प्रक्रिया पार पडली. सामान्य प्रशासन विभागाने यासाठी नेटके नियोजन केले होते. या निमित्ताने महापालिका कौन्सिल सभागृह व परिसर उमेदवारांनी गजबजून गेला होता. सोलापूर महानगरपालिकेकडून जाहिरात प्रसिद्ध करून वर्ग अ अराजपत्रित ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील 31 विविध संवर्गांमधून एकूण 302 पदे भरण्याबाबतची पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. या जाहिरातीमध्ये नमूद पदाच्या ऑनलाईन परीक्षा 15 फेब्रुवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत TCS ion या कंपनीकडून निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर घेण्यात आल्या आणि त्यांची गुणयादी प्रसिद्ध करण्यात आली होती. दरम्यान त्या जाहिरातीमधील 24 संवर्गातील विविध पदांची सामाजिक व समांतर आरक्षणानुसार संवर्गनिहाय गुणयादी व निवड TCS यांच्याकडून महापालिकेला प्राप्त झाली आहे. त्यानुसारची तात्पुरती निवड यादी आणि तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मान्यतेने ही प्रक्रिया पार पाडण्यात येत आहे.
जोपर्यंत अक्कलकोट तालुक्यात काँग्रेसचे आमदार निवडून येत नाही आणि संपूर्ण जिल्हा काँग्रेसमय होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही, असे भावनिक उद्गार नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी केले.
जोपर्यंत अक्कलकोट तालुक्यात काँग्रेसच्या आमदार निवडून येत नाही आणि संपूर्ण जिल्हा काँग्रेसमय होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही. लोकसभा निवडणुकीत लोकांनी निवडणूक हातात घेतल्याने एकच फाईट वातावरण टाईट अशी झाली आहे. लोकांना जातीवाद विचार आवडला नसल्याने सर्वधर्म समभावाला निवडून दिले असल्याने माझे आयुष्य सर्वस्वी तुमच्या सेवेसाठी समर्पित करते, असे भावनिक उद्गार नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी केले. काँग्रेसच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांचा नागरी सत्कार व कृतज्ञता मेळावा मंगळवारी दुपारी टीनवाला फंक्शन हॉलमध्ये करण्यात आला. याप्रसंगी मतदारांचे आभार मानताना खासदार प्रणिती शिंदे बोलत होत्या. खासदार म्हणून निवडून आल्याबद्दल नूतन खासदार प्रणिती शिंदे यांचा आघाडीच्या वतीने सत्कार करण्यात आला, तर तालुकावासियांचे आभार खासदार प्रणिती शिंदे यांनी मानले.
यासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी व्यासपीठावर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वला शिंदे, नूतन खासदार प्रणिती शिंदे, जिल्हा काँग्रेस प्रभारी ॲडव्होकेट नंदकुमार पवार, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, चेतन नरोटे, तालुकाध्यक्ष शंकर म्हेत्रे, युवा नेत्या शीतल म्हेत्रे, अशफाक बळोरगी, मल्लिकार्जुन पाटील, रईस टीनवाला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी शरद पवार गट तालुकाध्यक्ष बंदेनवाज कोरबू, राम जाधव, प्रथमेश म्हेत्रे, धानेश अचलेरे, मल्लिकार्जुन काटगाव, डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, विश्वनाथ भरमशेट्टी, मुबारक कोरबू, काशीनाथ कुंभार आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट बंदेनवाज कोरबू, शहराध्यक्ष गोपी जाधव, कुरनूर सरपंच व्यंकटेश मोरे, प्राध्यापक परमेश्वर अरबाळे यांनी मनोगत व्यक्त केले. अक्कलकोट तालुका काँग्रेस कमिटी कार्याध्यक्षपदी कुरनूर सरपंच व्यंकटेश मोरे यांची एकमताने निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन शांतलिंग सटगार यांनी केले, तर आभार अरुण जाधव यांनी मानले.
आणि ते जिंकून देखील आले. अहो, मोदी आले, योगी आले, कोण कोण आलं सोलापुरात? आणि त्यांनी फक्त पेटवा पेटवीचंच केलं. जाती धर्मात तेढ निर्माण करणारी लोक अयोध्या पण त्यांच्या हातातून गेली. म्हणजे तुम्ही दाखवलं की आपल्या देशामध्ये सर्व धर्म समभाव आणि कामालाच महत्व असतो, बाकी जात पातीचं राजकारण जमत नाही. ती कीड, ही बीजेपीने कीड लावलेली आपल्या देशाला तुम्ही ह्या इलेक्शनच्या माध्यमातून मुळापासून उपटून टाकली. तुम्ही त्यांच्या तोंडावर एक चपराक मारली. आणि किती आमदार त्यांचे? 6, नाही नाही, 5, 6 आमदार. आता तुमच्या जिल्ह्यात पण काय झालं बघा, तुमच्या तालुक्यात. तुम्ही खरं तर मी मानत नाही की इकडे त्यांना लीड आहे, 40,000चा लीड आहे आपल्याला असं मी मानते. तुम्ही कव्हर करून दाखवलं 40,000. आता ते 8,000 ते बाहेरून आणलेले. मी म्हेत्रे साहेबांना सांगितलं, म्हेत्रे साहेब बाहेरून लोक आणायची नाही, मी खरं सांगितलं. बाहेरून पुण्यातली लोक कुठे येऊन मतदान करतात? पुण्यातली लोक इथे येऊन कुठे मतदान करतात? म्हणून त्यांना आपण आणलं नाही. आणि तसंच झालं. हे तुम्ही ना त्या 8,000 त्यांना लीड मिळालंय ते पुण्यात. तर मी नेहमी म्हणत होती की विजय माझा नाही, तुमचा विजय झाला.
इथं कधी काँग्रेस हलली नव्हती, पण अलीकडच्या काळामध्ये एकदा दोनदा परिस्थिती बिघडली होती, पण मतदारांनाही कधी कधी अशा प्रकारची सवय असते की थोडंसं आपण प्रयत्न करून बघूया आणि त्याच्यातून काय मिळतं ते प्रयत्न करूया. पण आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये ज्या तऱ्हेनं आपला छळ झाला आणि विशेषतः या सगळ्या निवडणुकीमध्ये जी दडपशाही झाली ती आम्हाला कधी विसरता येणार नाही. कारण मी 40 वर्षामधला हा प्रवास सगळा बघतोय, अशा प्रकारे कधीही दडपशाही झाली नाही. तुम्ही जर बीजेपीचं काम नाही केलं तर आम्ही तुमच्यावर केसेस करू, बीजेपीचं काम नाही केलं तर तुमच्या संस्था आम्ही होऊ देणार नाही, आम्ही अडचणी आणू, लोक कर्ज देणार नाही, अशा प्रकारची लोकशाहीची चेष्टा करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. आणि म्हणून बरोबर तुम्ही त्याचा ते वसूल केलं ह्या निवडणुकीमध्ये की यापुढे या देशामध्ये भारतीय जनता पार्टीची हुकुमशाही चालणार नाही, दडपशाही चालणार नाही, अशा प्रकारचा निर्णय तुम्ही घेतला, याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आता मेहता साहेब सांगत होते की जो आपल्या मतदान
सगळे नाले तुंबलेले आहे. आता सगळे महापालिकेचं सगळं आयुक्ताचा टीम घेऊन आता 3 पासून पाणी करणार आहे ताईचं. 3-4 तास सगळे फिरणार आहेत, गटार गटार सगळं सोलापूर फिरायले, म्हणजे पाणी का ताप ह्याला म्हणतात तर खरं लोकप्रतिनिधी. निवडून येऊन अजून आठवडा झाला नाही, काल पाऊस पडला तर आज लगेच का तुंबलं पाणी, का काम केलं नाही? महापालिकेला ज्या विचारण्यासाठी महापालिकेला आयुक्ताला घेऊन त्यांनी फिरणार आहेत आणि लगेच नंतर कलेक्टरवर मिटिंग लावले करणार. हे कामाची चुणूक आहे. ज्यावेळी आपली जनता आपल्याला साथ दिले, एवढं पाठिंबा दिले, त्या जनतेचा जर हाल होत असेल तर ते प्रश्न सोडवण्यासाठी काय करायला पाहिजे, ते तत्परता दाखवलं पाहिजे. ते तत्परता ताईंनी आता दाखवलेलं आहे. म्हणून मी जास्त भाषण करत नाही, नेहमी मी तुमच्यासमोर बोलतो. परत आहेत आपल्या आता भाषणच आहेत, आता 3 महिने, आता काय काळजी करू नका. दिवस रात्र नुसतं बंधू भगिनी मला जायचं सगळीकडे आपण आता गाडी थांबायची नाही, कळलं की नाही? कसं 2-2.5 महिने प्रणिती ताईची गाडी थांबली नाही. तुम्ही म्हणत होता का थांबत नाही ताई, का थांबत नाही, अर्धा अर्धा तासात झट झट झट. काल आज एक सांगतो साहेब, बनसोडे शरद बनसोडे गाठ पडले ते सकाळी आज आम्हाला राईट पाहिजे.
त्यांनी म्हणले मलाच वाटत होतं की मी जास्त फिरलो सगळं मतदारसंघात, पण ताईंनी माझ्यापेक्षा रेकॉर्ड ब्रेक केलं म्हणून सांगितलं, ते स्वतः कबूल केले त्यांनी. म्हणजे एवढं लोकांमध्ये जाणं, संपर्क करणं, तिथले समस्या काय आहेत ते सगळं हे करणं. मी सगळ्याला एक विनंती करणार आहे, पुढं तुमचे काही प्रश्न असतील तर लेखीमध्ये सांगा.
रामवाडी परिसरातील असरिया मस्जिद या ठिकाणी घरात पावसाचे पाणी शिरले असून 4 दिवसापासून महिलेने अक्षरशः जागून रात्र काढली असे विदारक चित्र यावेळी पाहावयास मिळाले.
मृग नक्षत्राच्या पावसाने सोलापूर शहर जिल्ह्यास अक्षरशः झोडपून काढले. शहरातील विविध सखल भागात पाणी साचून अनेक भाग जलमय झालेले दिसून आले. त्यामध्ये संसारोपयोगी साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर काहींना मनस्ताप सहन करावा लागला. अशीच घटना रामवाडी परिसरातील असलेल्या मस्जिद या ठिकाणी घडली आहे. या ठिकाणी राहणाऱ्या महिलेला पावसाचा जबरदस्त तडाखा सहन करावा लागला आहे. संततधार पावसामुळे घरात पाणी शिरले, अन्न नाही, पाणी नाही, 4 रात्री अशाच बसून जागून काढल्या अशी विदारक व्यथा महिलेने यावेळी मांडली. दरम्यान स्मार्ट सिटी अंतर्गत रस्त्यांचे काम झाले. रस्ता करतेवेळी घरासमोर चढ निर्माण झाला आणि घर खाली गेले. त्यामुळे पावसाचे पाणी वारंवार घरामध्ये जाते. पाण्याचा निचरा होत नसल्याने रहिवाशांनी शेवटी थकून पाण्यातच दिवस रात्र काढली. दरम्यान याकडे महापालिका प्रशासन आणि अधिकारी कर्मचारी दुर्लक्ष करत असून महिलेसह कुटुंबियांना मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागला आहे. या घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते देविदास गायकवाड यांनी कुटुंबियांना भेट देत प्रशासनाला जागे केले आहे. महापालिका प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना केली नाही तर महापालिकेत टाळे ठोकू असा इशारा गायकवाड यांनी दिला आहे. आसपासच्या नागरिकांनी या परिवाराला सहाय्य करत जेवण आणि पाणी दिले. यावरच त्यांनी दिवस काढले आहेत. परंतु महापालिका प्रशासनाने माणुसकी सोडून दिली आहे का, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे.
पानी आ रहा, ऐसा पकाने को जगह नहीं, क्या नहीं, वैसा खा रहे, सोने को भी जगह नहीं.
अच्छा अच्छा. हाँ.
रात को 3-3 बजे तक ऐसा बैठ रहे हमें.
अभी पानी
सब हुआ, जवारी में पानी घुसा, कपड़े बिस्तरे सब फेंकने में जा रहे.
कितना अभी?
ये 5-6 दिन से ऐसा चला देखो.
पानी हटने को तैयार नहीं.
बच्चा फेंक फेंक को फसले दुकरे कर को रो को सोया. मालक भी टेंशन शी बाहर ही थी 2-3 दिन से.
सोलापूर शहर जिल्ह्यात मृग नक्षत्रातील पावसाने दमदार हजेरी लावल्याने शेतशिवार पावसाच्या पाण्याच्या ओलिताखाली गेल्याचे चित्र आहे.
सोलापूर शहर जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून मृगाचा जोरदार पाऊस बरसला आहे. पावसाने शेत शिवारात पाणीच पाणी केले असून शेत शिवार पाण्याखाली गेलेली दिसत आहेत. यंदाच्या वर्षी प्रथमच मृग नक्षत्राचा पाऊस शहर जिल्ह्यात जोरदार बरसला आहे. त्यामुळे बळीराजा सुखावला असून पेरणीच्या तयारीला लागला आहे. पेरणीसाठी पोषक वातावरण निर्माण झाले असून शेतजमिनीच्या पावसाच्या पाण्याच्या ओलिताखाली आल्याने पेरणीची कामे लवकरच सुरू होईल असे सांगण्यात येत आहे.
सरकारने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात अशी मागणी निलंगा येथील सकल मराठा समाजाच्या वतीने मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आले आहे.
सरकारने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात अशी मागणी निलंगा येथील सकल मराठा समाजाच्या वतीने मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. सगळे सोयरे कायदा पारित करून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्यात या मागणीसाठी निलंगा तालुक्यातील शेकडो मराठा बांधवांच्या वतीने तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा बांधव महाराष्ट्रभर गेले अनेक महिने मराठा आरक्षणाचा तीव्र लढा देत आहेत. सरकारने मराठा समाजाला आश्वासन देऊन सुद्धा अनेक वेळा शब्द पाळला नाही. सरकारने सगळे सोयरे कायदा त्वरित पारित करावा, मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅजेट, बॉम्बे गॅजेट, सातारा संस्थांचे गॅजेट लागू करावे, तसेच महाराष्ट्रभर मराठा आरक्षणासंदर्भात मराठा तरुणांवर दाखल केलेले गुन्हे सरसकट मागे घेण्यात यावेत यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे 8 जूनपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाचा आज 5वा दिवस असून त्यांची तब्येत दिवसेंदिवस खराब होत आहे. त्यांच्या मागण्या मान्य करून सरकारने न्याय द्यावा या मागणीसाठी निलंगा येथे निवेदन देण्यात आले. तसेच या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी जय जिजाऊ जय शिवराय, मराठा आरक्षण मिळालेच पाहिजे अशा घोषणा देत नायब तहसीलदार प्रवीण आनंदकर यांनी निलंगा तालुक्यातील शेकडो सकल मराठा बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी निलंगा तालुक्यातील शेकडो मराठा बांधव उपस्थित होते.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. खासदार प्रणिती शिंदे यांची जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक. जिल्ह्यातील विविध प्रश्नांचा घेतला आढावा. प्रशासनाला तात्काळ उपाययोजना करण्याच्या दिल्या सूचना. कासेगाव पुलावरून एक युवक वाहून गेल्याने दुर्घटनेवर ग्रामस्थांनी व्यक्त केला संताप. ठेकेदार अभियंत्यांनी पुलाच्या कामात केला हलगर्जीपणा, संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. महापालिकेच्या मेगा भरती प्रक्रियेसाठी मंगळवारी झाली सुरुवात. प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची मूळ कागदपत्र तपासणी प्रक्रिया झाली पूर्ण. आणि सोलापूर शहर जिल्ह्यात मृग नक्षत्रातील पावसाची दमदार हजेरी. शेतशिवार ओलिताखाली आल्याने शेतकऱ्यांमधून व्यक्त केले जाते समाधान.
या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.